चिंचपाडा ,वडखूट रेल्वे गेट समस्येवर प्रांताधिकारी अंजली शर्मा यांनी भेट देत पाहणी केली. नागरिकांची एकच मागणी, उड्डाणपूल अथवा रेल्वे गेट जैसे थे ठेवा. दिनांक 1 ऑक्टोबर 2025 वार बुधवार रोजी नंदुरबार प्रांताधिकारी अंजली शर्मा यांनी चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 73 आणि 74 दोन्ही गेटवर भेट देऊन स्थळ पाहणी केली. तसेच जर रेल्वे गेट बंद केलं तर गावकऱ्यांचे होणारं नुकसान, चिंचपाडा ग्रामस्थ तसेच सरपंच यांच्याकडून समस्या ऐकून घेतल्या व रेल्वे प्रशासनाला रेल्वे गेट सुरू ठेवण्याच्या सूचना दिल्या. यावेळी उपस्थित नवापूर तहसीलदार दत्तात्रय जाधव साहेब, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील साहेब, तसेच चिंचपाडा गावाचे लोकनियुक्त सरपंच राहुल रमेश वसावे, माजी पंचायत समिती सदस्य रमेश दादा वसावे, ग्रामपंचायत सदस्य राजू गोमा वसावे, उद्योजक मनीष शेठ अग्रवाल, सामाजिक कार्यकर्ते राजेश भीमसिंग वसावे, धीरसिंग गावे, तसेच चिंचपाडा मंडळ अधिकारी, तलाठी व सार्वजनिक बांधकाम नॅशनल हायवेचे अधिकारी, व्यापारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.